नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहोळकर. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील 40 तालुक्यांमध्ये गंभीर व मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला गेला आहे. 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळग्रस्त सदृश परिस्थिती जाहीर केली गेली आहे आणि या भागातील दिल्या जाणाऱ्या सवलतींमध्ये एक अतिशय महत्त्वाची सवलत म्हणजे जे 10वी 12वीचे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांची fee mafi. या संदर्भामध्ये एक अतिशय महत्त्वपूर्ण GR हा 31 मार्च 2024 रोजी निर्गमित केला गेला आहे. तर तो GR नक्की काय आहे, यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत, तर तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशाच नवीन नवीन महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत येत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतो की
अवर्षणग्रस्त खेड्यातील विद्यार्थ्यांना fee mafi करण्यासाठीचा हा GR 31 March 2024 रोजी घेण्यात आलेला आहे. आणि या GRच्या माध्यमातून ज्या यापूर्वी देखील एक अपडेट पाहिली होती की ज्या विद्यार्थ्यांनी आपला डेटा 28 मार्चपर्यंत विद्यार्थ्यांचा डेटा अपलोड करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या आणि आता ज्या विद्यार्थ्यांची माहिती शासनाला सादर केली गेली आहे तर अशा विद्यार्थ्यांना फी माफ करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून हा निधी वितरित करण्यासाठी मंजुरीही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतो की या योजनेची अंमलबजावणी करण्याकरता 12वीचे जे विद्यार्थी आहेत तर 2,84,208 या विद्यार्थ्यांना 15,88,24,925 रुपये इतका निधी, तर 10वीच्या विद्यार्थी म्हणजे 10वीचे जे विद्यार्थी आहेत 3,28,914 विद्यार्थ्यांना 16,19,62,550 इतकी रक्कम येते. या विद्यार्थ्यांना फी शुल्क परीक्षा शुल्काची प्रतिपूर्ती करायची झाल्यास म्हणजे हे जे अवर्षणग्रस्त भागातील जे विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांना फी माफ करण्यासाठी एकूण 32,07,97,475 रुपये इतका निधी त्या ठिकाणी वितरित करण्यास मंजुरीही देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही जर का अवर्षणग्रस्त भागातील विद्यार्थी असाल तर तुमची त्या ठिकाणी 10वी आणि 12वीचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांची फी ही माफ होणार आहे, त्यासाठी निधी वितरित केला गेला आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपल्या भरपूर साऱ्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.